Three two one go. हा हा ते ना ते ना ते ना हा हा चालूच ठेव.
सामायिक पडलेला आहे.
हा वा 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 वा. हो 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 हो. इकडे विकासची गाडी खूप जोमात चालू आहे. हाईट पुरत नाही तरी बी बॉक्स उचलते. हा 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 हो हो हो.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम दहावी याच्या सेटवर छान गेम घेऊन आली आहे आणि जो गेम तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर आज विकास आणि गण्या हा हे गेम खेळणार आहे. तर चला सुरुवात करूया.
थांबा थांबा, मला घ्या ना पहिलं घ्या.
हा हा कॉमेंट्री करणार आहे.
येस
तर जर याने कॉमेंट्री चांगली नाही केली तर मग तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि चांगली केली तरी कमेंटमध्ये सांगा.
येस. तर आपण सुरू करूयात. Three two one go. एक स्वतःच नाही पाडायचं.
स्वतःच नाही पडायचंय.
जाऊ द्या, एक राऊंड हरलेला आहे, नको रडू. दोघं पण तयार आहात का?
रोल नाही
हो.
तू हो. बर. Three two one go. हा हा ते ना ते ना ते ना हा हा चालूच ठेव.
सामायिक पडलेला आहे. तू पण पडणार, तुला
जोरदार अशी लढत चालू आहे. हा हा हे काय? हा, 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 हा. हो हो हो. हा जिंकला, जमलेला आहे गाण्याला. एक डाव ह्याला, एक डाव त्याला. आता बघूया हा डाव कोण घेतोय. आता फायनल राऊंड आहे बरं का. आता कोण जिंकतंय बघूया. Three two one go. वा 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 वा. हो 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 हो. एक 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 शेलार शेलार एक.
ए ग्रीन ग्रीन टाक त्यामध्ये. थांबा, पॉज पॉज.
हा जाऊ दे. घे खाली, घे खाली, खाली घे खाली, घे खाली, घे खाली, घे खाली. हा एक एक राहिलाय. हो इकडं विकासची गाडी खूप जोमात चालू आहे. हाईट पुरत नाही तरी बी बॉक्स उचलते. हा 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 हो हो हो.
हाय जगा.
आईच्या गावात कुठे, मामाच्या भावात झालाय सगळा खेळ. हा ए, ए. उत्कृष्ट पद्धतीने हा जिंकलेला आहे. टाळ्या टाळ्या टाळ्या. वा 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 वा. जाऊ दे, तू रडू नकोस पुढचे, तू अजून चांगले प्रयत्न कर.
छान खेळलास. अय, छान खेळला.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.